मुरुड गावामध्ये, तेथे पण एक छोटंसं खेडेगाव आहे
बघितलं की ते धरलेलं असतं असं.
वडगाव नेपाळी.
वडगाव, ह्या गावामध्ये आलो आहोत आपण. बरोबर घरामध्ये मातीचं घर असल्यानं ह्या घरामध्ये उंदराचं प्रमाण जास्त आहे. इथं सोयाबीनचे कट्टे लावले होते, त्या बॅक साईडला छिद्र होते. त्या छिद्रामध्ये शिकार करण्यासाठी एक इंडियन स्पेक्टल कोबरा आला होता. त्या सापाला पकडण्यासाठी आपण आलो आहोत ह्या गावामध्ये. आता तुम्ही बघू शकता इथे साईडनं पूर्ण उकरून काढलेलं आहे. बरोबर इथे एक छिद्र आहे, काढलेलं आहे. आपल्याला कात भेटली आहे इंडियन स्पेक्टल कोबऱ्याची.
हे घे पिशवी बघ.
इंडियन स्पेक्टल कोबऱ्याची कात भेटली आहे, ज्याला आपण नाग म्हणतो.
तरी पोते घेऊ द्या
तो बरोबर नाग ह्या छिद्रामध्ये बसलेला आहे. आता छिद्र काढताना बरोबर त्यांना अटॅक करायचा प्रयत्न केला आपल्यावर.
आता नाही घेतो की.
जरा फोन तुम्ही नाही धर तुम्ही
आपण याला इथून रेस्क्यू करूया.
तुमचे कपडे ही शर्ट काढा.
माग हे काढा आता इथलं.
सरका बाहेर.
थांबा.
ते माग मात्या
ही वड अगोदर माग वड जरा.
ही कट्टा आहे का? हो का, ही कट्टा हे जी हे सिमेंट, हा ती काढा, काढा, ती काढा, ती महत्वाचं आहे.
कोणचा? हे बी हे बी काढायचं का?
हे बर काढ.
का माहिती आहे का, आता त्यानं फुस केला की इथं त्यांना तिकडं पळा बघल, म्हणून
हा
हो बरोबर आहे, काढ.
म्हणलं तिकडलं बी लॉक केलं का आता एका
बरं का
नॉर्मल आता.
बरोबर आहे.
दिवशी त्यांनी
की बापा असे शिकू देत नाहीत लेकाली खरंच हो कुठलेच.
लागेल मग.
आणि पुन्हा लेकरू
थांबा आता शंकर
जरा त्रास होऊ द्या, लागलं बिगलं बरोबर होते.
होतं 50 वर्षाचं आणि त्याला कळत नाही, बाप म्हणतात आमच्या पोराला काय कळलं, पुन्हा काय उपयोग.
घे उचलून मोकळे
ओढ अलीकडे
कोऱ्यानं ओढा लागते,
उतरावंच लागेल.
शंकर.
थांबा थांबा, मला मोकळं करू द्या. तुम्ही गडबड करू नका बरं. ते बहिणी सांगितले दमाने करू.
निवांत राहायचं काय असं. बाहेर
हुशार
तुम्ही करायला की मला सांगा, मला पण करायची.
सरका.
बस खाली. मित्रा बघून शकता तुम्ही इंडियन स्पेक्टल कोबरा कशा पद्धतीने बसलेला आहे घर आपल्या त्या रूममध्ये, आणि फुल ॲग्रेसिव्ह आहे, फुल साईजमध्ये दिसतोय.
दिसलं. आपली चूक काय होती बापा?
सेव्ह कर. दिसतोय?
हम्म.
बघा, इथं बघा, इंडियन स्पेक्ट्रल कोबरा बसलेला आहे. मी आदर आदर घेतोय. हालचाल बघू शकता तुम्ही सापाची. हे बघा.
जाईल घराकडे.
फोटो बी घ्यायचा. धर.
बाहेर आता
या इकडे.
चला तुम्ही बाहेर जा बाबा, जा.
बोळीत बघा.
हा, किंवा बघायचं तर निवांत बघा.
काय बोला महत्वाची.
एक
बघितलात का मित्रांनो, हा इंडियन स्पेक्ट्रल कोबरा आहे. कशा पद्धतीने हे माझ्यावर अटॅक करायचा प्रयत्न केला त्यांनी. आता इथं खूप अडचण असल्यानं आपण त्याला उजेडामध्ये घेऊन जाऊया.
एक मिनिट.
उंदीर कुठून आलं का?
बाहेर बघू द्या.
या मग त्या बायांनी डायरेक्ट पकडायला मध्ये जा पाठवायचं होतं.
चौकात घ्या हो, चौकात.
इकडे इकडे ये की.
ये पुढे आले, बस खाली.
थांबा थांबा, बघू द्या.
आणि त्याला फडी ही काढायला लावा जरा.
फडी काढायला.
हम्म.
बघा, अजून दाखवायचं का बायांना?
दलिंद्री नाही का? कशाला येलेस ग तू इकडं? गबस बघू दे. बघायला त्यांनी हातात धरलाय.
दाखवायचं का बायांना अजून?
बघ.
अभि
फडी काढायला लावा की त्याला.
फोन पण
खेळू नाही गेला सर, मी त्याला रेस्क्यू करायला.
चालेल.
अर्धा गेला सारखा अर्धा.
ते खालून कितीच का असं दहा सारखं असतं काय?
लय चपळ काय तर काय निघाले ते.
नाही नाही, लय चपळ. ते काय होतं की ते घेतलं आपल्याला असं करू देतो.
आपल्याला करायचं. काय बघितला किती पसार आहे का पाऊल टाकायचा जागा.
मित्रांनो, आपण ह्याला रेस्क्यू केलेला आहे आणि ह्याला फॉरेस्टमध्ये म्हणजे जंगलामध्ये घेऊन जाऊया आणि ह्याला रिलीज करून देऊया, म्हणजे मानवी वस्तीपासून दूर अशा ठिकाणी, म्हणजे ते हा सुरक्षित राहील.
नंबर राहू द्या काय. नंबर घ्या.
शांत बस.